आणि आता बघूया सविस्तर बातमीपत्र. वक्फ बिलाच्या चर्चेदरम्यान राज्यसभेत Sanjay Raut आणि Praful Patel यांच्यामध्ये जोरदार जुंपली. खरं तर Sanjay Raut त्यांचे सगळे बाण भाजपच्या नेत्यांच्या दिशेनं सोडत होते, मात्र Praful Patel ढाल म्हणून उभे राहिले आणि Sanjay राऊतांना प्रत्युत्तर देऊ लागले. कोणी कुठला रंग सोडला आणि कुणाला कुठला रंग लागला यावरनं दोघांमध्ये तडाखेबंद जुगलबंदी झाली. या जुगलबंदीत इतिहासातले पाढेही वाचण्यात आले. बघूया या सगळ्या वादात मिरची नेमकी कुणाला झोंबली.
हमें पहले लगता था कि हम सब मिलकर एक हिंदू राष्ट्र बना रहे हैं, लेकिन आपका भाषण ये आपके सब देखकर मुझे लगा आप हिंदू पाकिस्तान बनाने जा रहे हो.
आगे हमारे दोस्त आगे. हमारे Sanjay भैया का भाषण, Sanjay भैया का भाषण नरोबा कुंजोरबा था. कभी नहीं तो बिल्कुल टट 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 बोलते. आज क्या बोलूं क्या नहीं बोलूं उनको समझ में नहीं आ रहा था.
हे दलाल आहेत सगळे. Praful Patel सारखे लोक हे कोणाचे नाहीत, ते दलाल आहेत.
देखो अभी भी एकदम ऐसा ऐसा ही कर रहे हैं. Sanjay भैया, आपण कलर नको बदला.
अशा लोकांनी संसदेमध्ये उभं राहून त्यांची बोलण्याची लायकी आहे.
वक्फ सुधारणा विधेयकावर राज्यसभेत चर्चा झाली. चर्चा होती वक्फ विधेयकावरची, पण या निमित्तानं राजकीय पक्षांनी एकमेकांना टोलेबाजीची हौस भागवून घेतली. संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक विकास मंत्री किरेन रिजिजूंनी वक्फ सुधारणा विधेयक राज्यसभेत मांडलं. त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay राऊतांनी किरेन रिजिजूंना उद्देशून टोलेबाजी केली. जिनांचा आत्मा तुमच्या शरीरात घुसला की काय, असं म्हणत राऊतांनी रिजिजूंना डिवचलं.
दोनों सदनों में गरीब मुसलमानों की बहुत चिंता हो रही है. अचानक इतनी चिंता हो रही है कि मुझे डर लगने लगा है, और मुसलमान भी डरे, हिंदू भी डरे हैं कि इतनी चिंता गरीब मुसलमानों की क्यों हो रही है. रिजिजू जी, मैंने आपका भाषण सुना, फिर गृहमंत्री जी का भाषण सुना. मुसलमानों की इतनी चिंता बैरिस्टर जिन्ना भी नहीं करते थे. बैरिस्टर मोहम्मद अली जिन्ना ने भी कभी इतनी चिंता मुसलमानों की नहीं की थी, वो आप कल से कर रहे हो. मुझे तो लगा कि बैरिस्टर जिन्ना का कब्र से आत्मा उठकर अपने शरीर में घुस गया. ऐसा मत करो. हमें पहले लगता था कि हम सब मिलकर एक हिंदू राष्ट्र बना रहे हैं, लेकिन आपका भाषण ये आपके सब देखकर मुझे लगा आप हिंदू पाकिस्तान बनाने जा रहे हो.
राऊतांच्या या टोलेबाजीवर रिजिजू हसत होते, पण राऊतांना उत्तर द्यायला उठले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे Praful Patel. वक्फ विधेयकासंदर्भात राऊतांनी राज्यसभेत केलेल्या भाषणावर Praful पटेलांनी टीका केली आणि राऊत तुम्ही रंग बदलू नका असा चिमटाही पटेलांना काढला.
हमारे Sanjay भैया का भाषण, Sanjay भैया का भाषण नरोबा कुंजोरबा था.
कभी नहीं तो बिल्कुल टट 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 बोलते. आज क्या बोलूं क्या नहीं बोलूं उनको समझ में नहीं आ रहा था. क्या बोलूं नहीं बोलूं, देखो अभी भी एकदम ऐसा ऐसा ही कर रहे हैं. sanjay भैया, आपण कलर नको बदला. सर, मेरा इतना ही कहना है, मेरा इतना ही कहना है, भारत धर्मनिरपेक्ष देश है, रहेगा, और हम सब लोगों की जिम्मेदारी है कि भारत के संविधान के तहत भारत को एक सेक्युलर डेमोक्रेटिक रिपब्लिक बनाए रखे और देश के हर एक नागरिक के लिए प्रधानमंत्री जी जो काम कर रहे हैं उसमें हम सहयोग.
पटेलांचं हे भाषण राऊतांना चांगलंच झोंबलं, कारण राऊत पटेलांवर प्रचंड संतापले. आधी तुम्हाला हिरवा रंग लागलाय ते पहा आणि माझ्या नादाला लागू नका असा थेट इशारा राऊतांनी दिला.
तुमचे रंग आधी पहा, नक्की तुमचा कोणता रंग आहे. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा हिरवा रंग लागलेला आहे आणि हे तुम्ही वक्फवर बोलता. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा, आणि मी praful patel सांगतो, माझ्या नादाला लागू नको, नागडा करेन. इथे भाजपच्या लोकांना चमचेगिरी करून दाखवत होते काल. हे praful patel सारखा दाऊद इब्राहिमचा आरोप आम्ही नाही केला, हा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला. कुछ लोग मिर्ची का व्यवहार करते हैं, कुछ लोग मिर्ची से व्यवहार करते हैं. हे भंडाऱ्यातून कोण बोललं? कुठला मिरची कोणाविषयी बोलले? ईडीचं केस पहा, तपासा. नंतर तुम्ही भाजपमध्ये जाऊन त्यांचे बूट चाटून, त्यांची चाटुगिरी करून हे आरोप धुवून काढण्याचा प्रयत्न केला. पण आरोप आहेत, संबंध आहेत, दाऊदशी व्यवहार.
एवढंच नव्हे तर राऊतांनी praful पटेलांना मिरचीच्या संबंधांची आठवण करून दिली. 2019मध्ये praful पटेलांवर दाऊदचा हस्तक इक्बाल मिर्ची याच्यासोबत संबंध असल्याचे आरोप झाले होते. पटेल आणि मिर्ची यांच्यामध्ये वरळीतल्या एका भूखंडाचा सौदा झाल्याचा आरोप होता. ईडीनं या प्रकरणी praful पटेलांवर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हाही दाखल केला. अंडरवर्ल्ड गँगस्टर इक्बाल मिर्चीसोबत संबंध असल्याच्या आरोपावरून ईडीनं पटेल यांची काही मालमत्ताही जप्त केली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं याच मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधातही प्रचार केला होता. ऑक्टोबर 2019मध्ये पंतप्रधान मोदींनी मुंबईतल्या एका सभेत praful पटेलांवर टीका करताना मोदी म्हणाले होते, 1993मधल्या मुंबई बॉम्बस्फोटाच्या जखमा मुंबई, महाराष्ट्र आणि हिंदुस्तान विसरू शकत नाही. बॉम्बस्फोटांमध्ये बळी पडलेल्यांच्या कुटुंबियांना त्यावेळच्या सरकारनं न्याय दिला नाही. ज्या लोकांनी आपल्या लोकांना मारलं ते पळून गेले. त्यावेळच्या सरकारनं असं का केलं त्याचं कारण आता समोर आलंय.
हे लोक दोषींना पकडण्याऐवजी त्यांच्यासोबत मिरचीचा व्यापार करत होते. कधी मिरचीचा व्यापार तर कधी मिरचीशी व्यापार, अशा शब्दात मोदींनी प्रफुल्ल पटेलांवर निशाणा साधला होता. बाळासाहेबांची शिवसेना कडवट हिंदुत्ववादी होती. कालांतरानं शिवसेना बदलली आणि एकेकाळी आमने सामने असलेली भाजप आणि राष्ट्रवादीही नंतरच्या काळात एकमेकांसोबत आली. प्रत्येकाच्या सोयीनं आणि राजकीय गरजेनुसार पक्षांचे एकमेकांशी संबंध बदलले असले तरीही राजकीय इतिहासातली तथ्य मात्र तशीच राहतात आणि या तथ्यावरूनच अखेर अशी कडक राजकीय जुगलबंदी रंगते. Bureau report, NDTV Marathi.